दिवाच हा ईश्वर देणार नसेल, माझा वंशच पुढे चालणार नसेल, तर माझी संसाराची पण इच्छा मेली आहे. का? कारण लोक मला हिनवताय, लोक मला त्रास देत आहे, लोक मला म्हणतात. बघा, लोक काय म्हणतात ह्याच्याकडेच आपण खूप अडकून पडलेलो आहोत. लोक काय म्हणतील ह्याच गोष्टीची आपल्यालाही चिंता लागून गेलेली आहे. खरं सांगायचं म्हणजे ह्या लोकांना पण तुम्ही वर चाललात हे योग्य वाटत नाही हो. कारण की तुम्हाला ती सत्वबुद्धी, ती वैराग्य बुद्धी, ती ईश कृपेने, गुरुकृपेने, ग्रंथ कृपेने प्राप्त झालेली बुद्धी त्यांना यायला खूप काळ लागतो, वेळ लागतो आणि सायास लागतात. सर्वसामान्यांकडे षडविकार आहेत, ते तुम्हाला सुखच देऊ शकत नाही. काल आपण बघितलंय की तुम्हाला जर सुख लागत असेल ना तर तुम्हाला सत्संग करावा लागेल. तुमची स्थिती, मनस्थिती जर आता काहीही सहन करायची इच्छाच राहिली नसेल, अशी झाली असेल तर सत्संग करावा, जेणेकरून आपल्याला मार्ग मिळेल. पण सत्संग करण्यासाठी आपल्या आजूबाजूला सर्व लोक ही षडरिपूंनी ग्रासलेली अशीच आहेत. मग ह्यांचा विचार आपण करून आपण आपलं का बरं नुकसान करून घ्यावं? अनेक असतात त्यांना योग्य वाटत नाही, त्यांच्या त्यांच्या चुका अनेक असतात, पण ते त्यांच्या झाकून ठेवतात, तुमच्या चुका काढायचा प्रयत्न करतात. तुम्ही समजा देवाचं नाव घेताय, साधं नाव घेताय, राम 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 राम, गजानन महाराजांची रोज पूजा अर्चा करताय, काय भकत झालास रे, एरवी तर पार्श्वभूमीमध्ये पूर्ण तू पाप केले ना, काय भकत झालाय, रोज गजानन बाबांच्या मंदिरावर चाललाय, रोज त्या भागवत कथेमध्ये ऐकल्यासाठी चाललाय, काय वाटतं तो खूप मोठा भक्त झाला, तुझा उद्धार होणार. तो त्या या ज्ञानाला, या भक्ती मार्गाला तो जाणत नाही ना, त्यामुळं
कोणी निंदा कोणी वंदा, कोणी निंदा कोणी वंदा,
कोणी निंदा
कोणी वंदा, कोणी निंदा, कोणी वंदा, कोणी निंदा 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 कोणी वंदा, आम्हा सोही ताचा धंदा. कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा सोहिताचा धंदा. आम्हा सोहिताचा धंदा. कोणी निंदा कोणी निंदा, कोणी वंदा, कोणी निंदा, कोणी निंदा कोणी वंदा. कृष्ण भगवान की, गजानंद महाराज
कुणीही निंदा, कुणी नाव ठेवले, कुणी काय बोललं तरी आपण जो आपला परमार्थ आहे ना तो करायचा. हा, तो म्हणतो ना, काय धर्म करतोय, काय गजानन बाबांच्या पूजेला कथेला जातोय, ठीक आहे म्हणायचं, जात नाही उद्यापासून. पण आपला जो नित्यनियम आहे तो आपला आपण करायचा.
अमोल तबल्याच्या चाटी लावा ते बरोबर येईल. हम्म, चाटी लावा
एकदा बरोबर करा की.
ते म्हणणं वरी चाललं ते खाली राहिला.
गोपाल
कृष्ण भगवान.
आणि त्या तुंगभद्रेच्या काठी बसलेल्या या आत्मदेवरायाला तोच त्रास झाला होता. ह्याच लोकांनी त्यांना परेशान केलं होतं. जे स्वतः षडरिपुने ग्रस्त आहेत हे तुम्हाला ब्रह्मज्ञानच देऊ शकत नाही, पण हा वैराग्य प्रदान असलेला, वैराग्य प्राप्त असलेला वैराग्यहीन झाला होता आणि या मायेच्या अधीन जाऊन तो या लोकांकडे लक्ष देत होता. तो स्वतः आत्मज्ञानी होता, पण लोकांचा विचार केला आणि आत्महत्या करण्यासाठी त्या तुंगभद्रेच्या काठी बसलेल्या त्या वनामध्ये गेलेला आहे. पिंपळाच्या झाडाखाली बसलेला आहे. आता जीव द्यायचा आहे म्हणून असा विचार करतोय, नदीत उडी मारू की फाशी घेऊ, विष पिऊ का काय करू?
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, आ सांगा मी काय करू. गोपाल कृष्ण भगवान गजानंद
की जय.
अशा परिस्थितीत एक ब्राह्मण आलेले आहेत, संन्याशी महात्मा आहेत. ईश कृपा, ग्रंथ कृपा, गुरुकृपा प्राप्त असणारे कैवल्य दिव्य तेजोमय असे तेजस्पुंज असे महात्मे तिथं आलेले आहेत आणि आत्मदेवजी महाराजांना विचारता आहेत, महाराज आपल्या चेहऱ्यावर जो भाव दिसतोय तो अत्यंत दुःखाचा भाव दिसतोय आणि आपली जी काही दुःखाची कारण असतील ती मला सांगा, मी निवारण करण्याचा प्रयत्न करेन. आता साधकांचा किंवा संतांचा एक स्वभाव असतो की जगाला दुःखात त्यांना बघूच वाटत नाही, पण हे महात्मे तिथं गेले आणि हे फसले. कारण की आत्मदेवजी महाराज यांना संतती नव्हते आणि त्यांच्या भाग्यामध्ये ब्रह्मदेवांनी लिहून ठेवलं होतं की यांना सात जन्म संततीच नाहीये. पण संतांचं वाक्य किंवा संतांचे आशीर्वाद खरे करण्यासाठी ईश्वरालाच काम करावं लागतं. आता त्यांनी शब्द दिलाय की काय असेल मला सांगा, मी तुमचं दुःख दूर करतो. बघा, जसं आज आहे ना, आजच्या कथेमध्ये जे जसं वर्णन आहे ना तसेच एक कथा आहे. एक हरीश चैतन्यजी बाबा नावाचे एक महान संत आहेत. आता कुंभमेळ्यामध्ये आमचं त्यांचं दर्शन झालं. महान संत आहेत. त्या संतांच्या आयुष्यातला एक प्रसंग आहे. काही शिष्यमंडळीसह ते एका शिष्याच्या घरी गेले. तो शिष्य गृहस्थ होता. हे महात्मे संन्यासी आहेत, वैराग्य संपन्न पुरुष आहेत आणि त्यांच्या घरी गेले. शिष्यमंडळी चार पाच जण सोबत आहेत, सर्व संन्यासी आहेत, हे ब्रह्मचारी आहेत शिष्यमंडळी आणि त्यांना आता काही वर्षात संन्यास दीक्षा द्यायची आहे. पण हा जो शिष्य आहे ज्यांनी आशीर्वादाने शिष्य झालाय असा शिष्य त्यांच्या घ त्यांच्या घरी ते गेले आणि त्यांची बहीण आजारी होती. नऊ महिने सहा सात महिन्याची अशी गरोदर होती आणि ती आजारी असल्यामुळं डॉक्टरांनी त्यांना आधीच सांगितलं होतं की बाबा हिची जी अवस्था आहे ही अवस्था शक्यच नाहीये की यांना काही सध्या होईल म्हणून आणि हे सुद्धा वाचतील म्हणून अशी शक्यताच नाही. पण संत घरी आलेले आहेत. ती बाई संतांचं दर्शन घेतलं तिथपर्यंत जात नाही आणि चक्कर येऊन पडली. गरोदर बाई आहे, पडली असं समजताच भावांनी उचललं आणि दवाखान्यात घेऊन गेला. दवाखान्यात घेऊन गेला आणि त्या साधूच्या सोबत जी शिष्यमंडळी होते, महाराजजी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की गृहस्थाश्रमाच्या जे पण लोक असतील, जे गृहस्थ झाले त्यांच्या घरी जायलाच नको होतं, पण तुम्ही आता तुम्ही गुरु आहात, आम्हाला काही बोलता आलं नाही आणि आम्ही तुमच्या सोबत आलो. आता हा आपल्याला लवकर इथून जायला हवं, नाहीतर हे आपल्यावरच उद्याच्या काळात काही आरोप घालतील. साधू बोलले, तो आपला शिष्य आहे रे, असं काही करणार नाही आणि तुम्ही चिंता करू नका. आत्ताच्या क्षणी जर का आपण तिथून गेलो ना तर हा डाग आपल्याला नाहीये, हा डाग त्या परमेश्वराला आहे. त्यामुळं आपल्याला डाग लागला असता तर ठीक होतं, पण त्या परमेश्वराला जर डाग लागणार असेल ना तर आमचा जीव गेला तर बेहतर, हरकत नाही. तुला सांगू बोलले, जसे पाऊल माझ्या या घरात पडले तसेच मला ही स्थिती, समोरची त्यांची परिस्थिती मला कळली होती आणि तुम्हाला आता लिहून देतो, ती मुलगी वाचणारच नव्हती असं डॉक्टरांनी त्यांना आधीच रिपोर्ट दिलेले आहेत. बघा, ती मुलगी, तो मुलगा, जे पण तिच्या गर्भामध्ये बाळ असेल, हे दोघंही वाचणारच नाहीयेत, वाचणारच नव्हते. पण आपल्याला हा कलंक लागता कामा नये. आपल्याला लागला चालेल, पण त्या ईश्वराला हा कलंक लागता कामा नये. मग आता ह्यांचं संकट निवारण आपल्याला करावं लागेल. मग काय झालं, दवाखान्यात गेले, डॉक्टरांनी आधी सांगितलं की शक्य नाही, वाचतच नाही. आणि खरंच म्हणजे एकदम सूत पडली होती पोरगी, अवस्था बेअवस्था झाली होती. आणि साधूंनी आशीर्वाद दिला, जा बोलले, काही होणार नाही, चांगला गोंडस मुलगा होईल आणि ती त्या संकटातून बाहेर येईल. साधूंनी आशीर्वाद दिला आणि जशा असं तसं झालं, ती मुलगी वाचली आणि तिचं बाळही वाचलं. म्हणून हे बघा, संतांचा जर शब्द असेल ना तर शब्द त्या नारायणालाही खरा करावा लागतो. त्यामुळे आजची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती सुद्धा सत्यच आहे आणि ती परिस्थिती त्यांना पूर्ण करायची आहे.
ह्यांनी शब्द तर टाकला की आत्मदेवजी महाराजांना की तुमचे संकट दूर करेन, पण आत्मदेवजींनी अजून काही मागितलंच नाही. मग आत्मदेवजी बोलले, काय साधव चेष्टा करता, नाही तुमच्याच्यानं माझ्या संकटाचा हालच होणार नाही, हरण होऊ शकत नाही. बोलले, मला सांग तर, माझ्याच्यानं यथाशक्ती जे होईल ते मी करीन. आणि त्यांनी त्यांचं दुःख सांगितलं, दुःख मांडलं, मला मुलगा नाही, अपत्य नाही, संतती नाहीये, तुम्ही माझं हे दुःख हल करा. कारण यांनी आधी शपथ घेऊन ठेवली होती, शपथ घेतली. बोलले तुम्ही असं देणार नाही, आधी मला शपथ द्या तेव्हा मी माझी व्यथा सांगतो. त्यांनी शपथ दिली आणि व्यथा सांगितली, अडकले बंधनात. मग त्यांनी वैराग्याच्या त्यांनाच गोष्टी सांगायला गेल्या. जो वैराग्यातून बाहेर आला, वैराग्य ज्याला होतं पण मायेच्या अभावे, मायेच्या सहचारापासून, सहवासापासून जो दूर झाला होता तो परत मायेत अडकला. आणि हे वैराग्य त्यांना देण्यासाठी आलेले संन्याशी महात्मे त्यांना परत म्हणतात की मी त्यांना वैराग्य देतो. बोलले मला वैराग्य वैराग्य काही नाही लागत, मी सर्व गुण संपन्न आहे, सर्व शास्त्र संपन्न, वेद संपन्न आहे, मला वैराग्य वगैरे काही लागत नाही. मला संतती देऊ शकतोस का? शब्द दिला, आता मला तर करावंच लागेल. बोलले अरे बाळा शक्य नाही, तुला मी देऊ शकतो, माझ्या हातात सगळं काही आहे, मी शब्दात बांधलेला आहे, पण काय करतो, तुझ्या सात पिढ्यामध्ये तुला सात जन्मामध्ये संततीच होणार नाहीये असं सांगितलेलं आहे, तुझ्या भाग्यामध्ये लिहिलेलं आहे, त्यामुळं तो हा अट्टहास सोडून दे. ते बोलले मग माझ्या भाग्यात संचिती संतती लिहिलेलीच नव्हती, मग तुम्ही मला ही संतती किंवा माझी जी काही इच्छा असेल ती का मागितली, का पूर्ण करतो म्हणून शपथ दिली. ब्राह्मण महात्मे चांगलेच अडकले होते. बोलले ठीक आहे, मी तुला या संकटातून दूर करतो, पण लक्षात घे, जप तप शौच करून एक साधना देतो, एक फळ देतो, ते फळ तुझ्या पत्नीला घ्यावं लागेल. आता ही जी धुंदली होती, ही धुंदली पहिलीच क्रूर दुराचारिणी होती. तिला देवधर्मामध्ये तेवढं काही रस नव्हता, तिला चुगल्या करण्यामध्ये ती परिपूर्ण अशी होती.
त्या संन्याशी महात्म्यांना आत्मदेवजींना फळ दिलंय आणि ते फळ घेऊन आत्मदेवजी घरी आलेले आहेत. त्या फळाचा एक विधी पण सांगितलेला आहे की हा फळ तुला खायचा आहे, तुझ्या पत्नीला द्यायचा आहे, तिला खायचा आहे आणि हा फेकून देता येणार नाही किंवा याची जी काही तुला विधी सांगतोय ती विधी जर का तुम्ही पालन केली नाही तर मग कठीण आहे. आत्मदेवजींना खूप आनंद झाला. घरी गेले, धुंदुलीला सांगितलं की हे बघ हे बघ मला संन्याशी महात्मे भेटले होते, संन्याशी महात्म्यांनी मला हे फळ दिलंय आणि सांगितलंय की तुझ्या पत्नीला म्हणजे धुंदलीला तुला जप तप क्रिया करावं लागेल, स्वच्छ राहावं लागेल आणि हे फळ तुला सेवन करावं लागेल. मग ही पतीच्या समोर थोडी खुश झाली. पतीला बोलली ठीक आहे, एवढ्या वर्षानंतर आपल्याला अपत्य होतंय, खूप चांगली गोष्ट आहे. आणि फळ घेतलं. आत्मदेवजी संध्या करण्यासाठी संध्याकाळच्या समयी परत तुंगभद्रेकडे गेलेले आहेत आणि इकडे धुंदलीची बहीण सुद्धा संध्याकाळच्या समयी घरी आलेली आहे. आता धुंदली अशी म्हणल्यावर धुंदलीची बहीण बहिणी बहिणी सारख्याच ती आली. आत्मदेवजी महाराज हे खूप ज्ञानी असल्यामुळं अर्थसंपन्नही होते, ऐश्वर्य संपन्न होते, खूप पैसा घरी होता, धंदा द्रव्य होतं, पण संतती नव्हती, त्यामुळं थोडेसे नाराज होते आणि त्यांना आता हे त्यांचं दुःख दूर होणार होतं. तेवढ्यात ती अडचण त्यांची साडीन तिथं आलेली आहे आणि तिने जी धुंदली आहे धुंदलीने तिला सांगायचा प्रयत्न केलाय की हे बघ बाई, मला असं असं फळ दिलं या संन्याशांनी आत्मदेवजींना, माझ्या पतिदेवांना हे हे फळ दिलंय आणि या फळापासून मला अपत्य होणार आहे, संतती होणार आहे, पण मला ही संतती नकोय ग. का? कारण मी दिसायला देखणी आहे, मी जर आई होईन तर माझं तेज निखळून जाईल, मला नऊ महिने त्रास सहन करावा लागेल, मला इकडे तिकडे फिरता येणार नाही आणि माझ्याच्यानं जप तप साधना वगैरे काही होणारच नाही. मग धुंदुलीने सांगितलं ठीक आहे, मी काय करते, हे फळ तुला देते. बहिणीला सांगितलं हे फळ मी तुला देते, आणि तू काय कर, ह्याचा काय सोक्षमोक्ष लावायचा असेल ते लाव. ती म्हणली, अगं आपल्याकडं एक सोपी एक योजना आहे, एक युक्ती आहे. माझ्याकडं खूप अपत्य आहेत, दोन चार मुलं झालेली आहेत आणि आता मी पण सध्याच नुकतीच गर्भिणी राहिलेली आहे आणि मी काय करते, आम्ही खूप दरिद्र आहोत, तू मला ऐश्वर्य दे, तुझं धन दे, संपत्ती दे, मी काय करते तुला माझं अपत्य देऊन टाकते, पण तू नऊ महिने काय कर, नाटक कर, नाटक कर की मला अपत्य झाल होणार आहे आणि काय ते चिंध्या पालवा वगैरे लावायचे असतील त्या सिरियल सारख्या, तसं लाव. आणि त्यांना ठीक आहे, दोघींचा करार झाला. बोलली मग हे फळ, बोलले ऑलरेडी आता माझ्याकडं हे अपत्य पोटामध्ये आहे आणि मी आता या फळाचं काय करू. मग बोलले ती गाय दिसती का कपिला, दे तिच्याकडे फेकून, खाईल ती. आता ते फळ म्हणजेच अपत्य होतं, पण ते खायचं होतं, पचवायचं होतं आणि तदनंतर ती क्रिया जप तप साधना काम करणार होती. संजीवनी मंत्रासारखं जसं गोरक्षनाथांनी केलं होतं, मातीपासून त्यांनी एक जीव बनवला होता, त्याच प्रकारे हे फळ गर्भामध्ये बाळ बनवणार होतं, एक संजीवन संजीवनी मंत्रच होता. हे जेव्हा त्या गायीच्या पुढं फेकलं तेव्हा त्या गोमातेनं ते सेवन केलं. गाईलाही दिवस राहिले, इकडे बाईलाही दिवस आहेत आणि ही पण चिंध्या बांधू बांधू नाटक करतीये, उशा घालतीये.
चिरगुटे घालोनी वाढविले पोट, चिरगुटे घालोनी वाढविले पोट,
घालोनी वाढवले पोट, चिरगुटी घालोनी वाढवले पोट,
चिरगुटे घालोनी वाढविले पोट, चिरगुटे बांधोनी वाढविले पोट,
पोट चिरगुटी घालोनी वाढविले पोट,
गरोदरपणाचा बोभाट जनात, दर्पणीचा बोभाट जनात.
गरोधनीचा बोभाट जनास, गरोधनीचा बोभाट जनास.
बोभाट जनात जनात चिरगुटे बांधून वाढविले पोट, चिरगुटे बांधून वाढविले पोट, चिरगुटे बांधून वाढविले पोट, चिरगुटे बांधून वाढविले पोट.
चिरगुटी घालून पोट, चिरगुटी घालून वाढविले पोट, वाढविले पोट, चिरगुटी घालून वाढविले पोट.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
गजानन
महाराज की जय.